डोंबिवली पूर्वेतील सुनील नगरमध्ये कवयित्री बहिणाबाई चौधरी उद्यानात तयार करण्यात येणाऱ्या वाचनालयावरुन शिवसेना शिंदे गट आणि ठाकरे गटात जोरदार जुंपली आहे. लहान मुलांसाठी असलेल्या या बगीचात वाचनालय झाले तर लहान मुले काय करतील? आम्ही अजिबात वाचनालय होऊ देणार नाही. याला स्थानिक नागरिकांचा प्रचंड विरोध आहे, अशी भूमिका शिवसेना ठाकरे गटाची आहे. तर नागरिकांच्या सोयीसुविधांसाठी सुसज्ज वातानुकूलित आधुनिक वाचनालय आम्ही तयार करतोय. खासदारांनी पंचवीस लाखाचा निधी दिला आहे. त्यामुळे काही लोकांची पोटदुखी होत आहे. ते लोक अनधिकृत जाहिराती आणि अनधिकृत वाचनालयावर का बोलत नाहीत, असा टोला शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी नितीन पाटील यांनी लगावला आहे. त्यामुळे आता उद्यानातील या वाचनालयाच्या मुद्द्यावरून शिवसेना शिंदे गट आणि ठाकरे गट हे आमनेसामने उभे ठाकल्याने राजकीय वातावरण तापले आहे. डोंबिवली पूर्वेतील सुनीलनगरमध्ये कवयित्री बहिणाबाई चौधरी उद्यान आहे. या उद्यानात लहान मुले, महिला, वृद्ध वय येतात. या उद्यानात खासदार श्रीकांत शिंदे यांच्या निधीतून सुसज्ज असे वाचनालय तयार होणार आहे. या कामाची पाहणी रविवारी काही अधिकारी वर्गाकडून करण्यात आली. हे काम शिवसेना शिंदे गटाचे माजी नगरसेवक नितीन पाटील यांच्याकडून होणार आहे. या वाचनालयाच्या कामाला स्थानिक नागरिकांसह शिवसेना ठाकरे गटाने विरोध केला आहे. शिवसेना ठाकरे गटाचे शहर प्रमुख अभिजित सावंत यांचे म्हणणे आहे की, हे गार्डन लहान मुलांसाठी, वयोवृद्धांसाठी आहे. एखादे वाचनालय तयार झाले तर हे गार्डन लहान होईल. गार्डनचा काही फायदा होणार नाही. त्या ठिकाणी तयार करण्यात आलेली वस्तू तोडण्यात येईल. या गार्डनला आम्ही विरोध केला आहे. हे गार्डन आम्ही होऊ देणार नाही, अशी भूमिका काही नागरिकांनीही घेतली आहे. याबाबत शिवसेना शिंदे गटाचे नगरसेवक नितीन पाटील यांचे म्हणणे आहे की, आम्ही नागरिकांना विचारून हा प्रस्ताव केला आहे. पंचवीस लाखातून सुसज्ज असे गार्डन तयार होणार आहे. त्यात अत्याधुनिक सर्व सोयी सुविधा असणार आहे. काही लोकांचे पोट दुखत आहे, त्यामुळे ते विरोधाची भूमिका घेत आहे. गार्डनच्या परिसरात अनधिकृत बॅनरबाजी सुरू आहे, त्यावर का बोलत नाही? होणारे वाचनालय अधिकृत आहे आणि ते होणारच. आता या मुद्द्यावर शिवसेना ठाकरे गट आणि शिंदे गटात चांगलीच जुंपल्याने राजकारण तापले आहे.
वाट घालत आहेत. इथे समोरच महापालिकेचं वाचनालय गेले दहा वर्ष बंद पडलंय, ज्याचं लोकसभेच्याच मुख्यमंत्र्यांनी उद्घाटन केलं मोठ्या थाटामाटात, पण आजपर्यंत ते बंद आहे. ते सुरू कोणी करायचं? आणि मग स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी तुम्ही या गार्डनमध्ये जिथे लहान मुलं, अबलावृद्ध सगळे खेळायला येतात, ते गार्डन अजून तुम्ही छोटं करणार वाचनालय करून. याचा आम्हाला आम्ही काल ते काम बंद पाडलेलं आहे आणि यापुढे आम्ही त्यांना इशारा देतो की यापुढे जर तुम्ही काम करायला आलात तर आम्ही पुन्हा ते बंद पाडू.
कोण काम करतंय, कोणाचा निधी आहे, काय माहिती?
आमची माहिती अशी आहे की खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांचा निधी आहे आणि स्थानिक इथले ज्या पदाधिकारी त्यांचे आहेत, माननीय मा-, माजी नगरसेवक नितीन पाटील यांनी त्यासाठी हट्टहास धरलेला आहे. जर इथे सगळं व्य-, व्यवस्थित आहे तर त्या का-, वाचनाला तुम्ही निधी का देत नाही, तिथे पुस्तकं का ठेवत नाही?
बसायला म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना बसायला तिथे जागा, तिथे त्यांचं ग्रंथालय असेल, वाचनालय असेल, त्यांच्यासाठी करमणुकीसाठी टी व्ही असेल, वातानुकूलित असं ते ग्रंथालय असेल. आणि हे करण्याच्या आधी त्या तिथल्या नागरिकांची आम्ही भेट घेतली.
हा, आज आम्ही बघतोय की ती रस्त्यावर तिथे नागरिक बसलेले आहेत. हा, तर त्याची मागणी मी खासदारांकडे केली. खासदारांनी पंचवीस लाख रुपये निधी त्या ग्रंथालयाला दिली आणि आता तिथे एक सगळं सुसज्ज असं अत्याधुनिक ग्रंथालय तिथे उभं राहत आहे. आणि काही लोकांना तिथे पोटात दुखतंय. आज तुम्ही तिथे बघितलात त्या गार्डनमध्ये, त्या गार्डन आहे का तिथे जाहिरातीचा अड्डा आहे? तुम्ही तिथे बघा, जो फुटपाथ आहे त्या फुटपाथवर अनधिकृत वाचनालय, वाचनालय कमी, तिथे जाहिराती मोठ्या मोठ्या, कोणाच्या परवानगीने केल्या? स्वतःच झाकायचं आणि दुसऱ्याला. आम्ही जे करतोय ते अधिकृत करतोय. आज तिथे त्या गार्डनच्या आजू आजूबाजूला तुम्ही सगळ्यांनी बघितलं, सुसज्ज असं कॉन्क्रिटीकरणाचे रस्ते, व्यवस्थित गटार, चांगली फुटपाथ. आणि हे फुटपाथ अडवण्याचं काम कोणी केलंय? त्याच उभा उबाठा गटाने केलंय ना.
Bureau report, Janshakti, Dombivli.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.